शब्दालंकाराचे प्रकार. यामध्ये पहिला प्रकार आहे अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकार म्हणजे एखाद्या वाक्यात किंवा एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा त्या अलंकारास अनुप्रास अलंकार म्हणतात. बघा, काळजीपूर्वक ऐका. कशाची पुनरावृत्ती होते? तर एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती होते. त्यावेळेस कोणता अलंकार होतो? तर त्यावेळेस अनुप्रास अलंकार होतो. उदाहरणार्थ, पेटविले पाषाण पठारावरती, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. आता यामध्ये प आणि ग या अक्षराची पुनरावृत्ती झाली आहे. ज्यावेळेस अक्षराची पुनरावृत्ती होऊन जो काही नाद निर्माण होतो आणि त्या नादामुळे त्या काव्यपंक्तीला सौंदर्य प्राप्त होते, त्यावेळेस त्या अलंकारास अनुप्रास अलंकार असे म्हणतात.